Nilesh राणेंच्या पोलिसांवरील दादागिरीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मालवण आंदोलनावेळी निलेश राणेंनी अरे रावीची भाषा वापरली होती. नितेश राणेंनी या दादागिरी प्रकरणी आता सारवासारव केली आहे. पोलिसांवरील दादागिरीवरून विरोधकांनी राणेंवर टीका केली आहे. गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. तर माजी खासदार आणि भाजप नेते nilesh rane यांचा पोलिसांवरील दादागिरीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. सत्ताधारी पोलिसांवर दादागिरी करणार असतील तर पोलिसांचं मनोबल कसं वाढणार असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय. निलेश राणेंच्या या दादागिरीच्या व्हिडिओवर नितेश राणेंनी सारवासारव केली आहे.
मालवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्यावर दादागिरी करणारे nilesh rane पहा. आंदोलनाच्या वेळी आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर nilesh rane यांनी चक्क दादागिरी केली आहे. निलेश राणेंची ही दादागिरी संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. सत्ताधारी पक्षाचे नेते पोलीस अधिकाऱ्यांवर दादागिरी करू लागले तर पोलिसांचं मनोबल ढासळणार नाही का अशा चर्चा सुरू झाल्या.
पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत, पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत. खुलेआम भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला. फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याचंच बाकी होतं. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर. काय करतायत गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतायत त्या गोष्टीचं?
निलेश राणेंच्या या दादागिरीचा महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीनं देखील विरोध केला आहे.
हे योग्य नाही. शेवटी जी काही घटना घडली ती सर्वांच्यासाठीच अत्यंत क्लेशकारक आहे. पण या पद्धतीचं वक्तव्य जबाबदार नेत्यांच्याकडनं निदान मला तरी अभिप्रेत नाही.
निलेश राणेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नितेश राणे त्यांच्या बचावासाठी पुढे आले. nilesh rane किंवा राणे कुटुंब पोलिसांच्या विरोधात नसल्याचा दावा नितेश राणे यांनी केला.
गेल्या वेळी आलेलो पोलीसमध्ये सांगलीमध्ये, हे लोकांना वाटलं का माझ्या पोलीस बांधवांना मी धमकी देऊन गेलो? कशाला धमकी देऊ, कशाला त्यांच्या अंगावर चालू? माझे आहेत ते. महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांवर जेवढा राणे कुटुंबावर विश्वास आहे ना, तेवढा अजून कोणावरच असू शकत नाही. विचारा यांच्या वरिष्ठांना कधी.
नितेश राणेंनी यापूर्वी पोलिसांबाबत केलेली वक्तव्य आणि आता nilesh rane यांनी पोलिसांवर केलेली दादागिरी या गोष्टी पोलिसांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम करणार आहेत. राणे बंधूंनी पोलिसांच्या विरोधातली वक्तव्य थांबवली नाहीत तर सिंधुदुर्गात कोणताही पोलीस अधिकारी काम करण्याच्या मानसिकतेत राहणार नाही. रोहन नाईक, Lokshahi Marathi, Sindhudurg.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.